नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगाव दाभाडे या ठिकाणी तुळशी पूजन दिवस उत्साहपूर्ण साजरा, सुमारे तीन हजार तुळशी रोपे विनामूल्य वाटप. संत श्री आसाराम बापूजींच्या अनुयायी आणि साधकांनी चौदा डिसेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक, तळेगाव दाभाडे येथे तुळशी पूजन दिवस भव्यतेने साजरा केला. या कार्यक्रमात प्रचंड उत्साह आणि सकारात्मक प्रतिसाद मिळाला, ज्यात स्थानिक हिंदू आणि सनातनी बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सर्वांनी एकमताने पंचवीस डिसेंबर हा तुळशी पूजन दिवस म्हणून दरवर्षी साजरा करावा असे सांगितले. ही दोन हजार चौदा पासून सुरू झालेली सुमारे अकरा वर्षांची पवित्र परंपरा आता अधिक व्यापक होत आहे. विशेष म्हणजे या उपक्रमात तीन हजार तुळशी रोपे विनामूल्य वाटप करण्यात आली, ज्याने पर्यावरण संरक्षण आणि तुळशी पूजनाची परंपरा घराघरात पोहोचली. स्थानिक लोकांनी या उपक्रमाचे कौतुक करून पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात सहभाग घेण्याचे आश्वासन दिले. तुळशी ही हिंदू संस्कृतीतील पवित्र वनस्पती असून तिची पूजा घरातील सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी आणते. तुळशी वनस्पतीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल गुणधर्म आहेत, जे हवा शुद्ध करतात, श्वसनाचे आजार टाळतात आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. संत श्री आसाराम बापूजींच्या प्रेरणेने सुरू झालेल्या या परंपरेमुळे पंचवीस डिसेंबर हा दिवस पाश्चिमात्य प्रभावांऐवजी तुळशी मातेच्या पूजनासाठी समर्पित होतो, ज्याने सनातनी संस्कृती जागृत होते. या कार्यक्रमात तुळशी मातेची विशेष आरती, परिक्रमा, भजन कीर्तन आणि प्रवचने झाली. साधकांनी तुळशी माळा घालून भोग अर्पण करून सहभाग घेतला, ज्याने वातावरण भक्तिमय झाले होते. उपस्थितांनी तुळशी रोपे वाटप करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला, तर स्थानिक लोकांनी या उपक्रमाचे कौतुक करून पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात सहभाग घेण्याचे आश्वासन दिले. या भव्य उपक्रमाचे यशस्वी आयोजन साधक समाज मावळ यांनी केले, ज्याचे अध्यक्ष संग्रामभाऊ जगताप होते. प्रमुख सहभागींमध्ये दहितुले, दीपक शिंदे, सुरेखा घोंगडे, निलेश माकवाना, संदीप येवले आणि गोविंद कीर्तिकर यांचा समावेश होता. या सर्व साधक समाजाने एकजुटीने कार्य करून तुळशीपूजन दिवसाची शोभा वाढवली, ज्यामुळे कार्यक्रम अजरामर झाला. पत्रकार गोपाळे गुरुजी, चे चेपे साहेब, पत्रकार रेखाताई भेगडे, रोटरियन सिटीचे अध्यक्ष भगवान शिंदे, रोटरियन सेक्रेटरी संजयभाई मेहता, रोटरियन संजय भागवत, सामाजिक कार्यकर्ते अमितजी बांदल, बबलू शेलार, संकेत धुमाळ आदी या ठिकाणी उपस्थित होते.
हरिओम. संतश्रेष्ठ आसारामजी बापूजी आमचे गुरुदेव आहेत आणि त्यांनी जे आम्हाला शिकवलं आहे की बाबा आपला हिंदू धर्मातल्या संस्कृती जपणं आणि त्या पद्धतीनेच आमचे सगळे जे साधक मंडळी जे करत असतात त्यासाठी जेवढं काय आम्हाला मदत करता येईल की जेवढी काही सेवा करता येईल आणि जेवढी काही आमची संस्कृती ते उत्साह साजरे करता येईल आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये जेवढी आपली संस्कृती जपली जावं म्हणून आम्ही प्रयत्न करतो जास्तीत जास्त, का तर जेणेकरून आज पंचवीस डिसेंबर म्हणलं की लोकांना, सगळ्या मुलांना असं कळतं की बाबा आज क्रिसमसच्या सुट्ट्या आहेत आम्हाला, पण आपण महाराष्ट्रात राहतोय, आपण हिंदू हिंदुस्थानात राहतोय हे लक्षात राहत नाही कोणाच्या. आणि जेणेकरून जास्तीत जास्त मुलांना हे कळलं पाहिजे की बाबा हे तुळशीपूजनाचा दिवस आहे आणि तुळशीपूजनाच्याच आपल्याला ह्या सुट्ट्या आहेत आणि त्याचाच आपल्याला हे जो काही एन्जॉय करायला भेटतोय, मजा करायला भेटते, हे आपल्या हिंदुस्थानामुळेच भेटते, हे सगळ्यांना कळलं पाहिजे. आणि जास्तीत जास्त शाळेमध्ये ह्याच्या पुढं की बाबा हिंदू धर्माचं पालन करावं अशी आमची अपेक्षा आहे की जेणेकरून की काही शाळेमध्ये बांगड्या घालून देत नाही मुलींना, कुंकू लावून टिकली लावून देत नाही किंवा सणाच्या टायमाला मेहंदी लावून देत नाही. तर ह्या गोष्टींवरती आम्ही जास्तीत जास्त लढा देणार आहे ह्याच्या पुढं आणि बापूजींच्या माध्यमातून आणि जास्तीत जास्त हिंदू धर्माच्या माध्यमातून आम्ही हे करणार की बाबा हिंदू महाराष्ट्रात आहे शाळा तर महाराष्ट्राप्रमाणेच राहावं आणि महाराष्ट्राच्या हिंदूच्या हिंदू धर्माप्रमाणेच चालावं, की जेणेकरून आम्ही इंग्लिशच्या बाबतीत हे नाही करत, पण जास्तीत जास्त मराठी आणि महाराष्ट्र ह्या गोष्टीला आणि हिंदूला मान द्यावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि हे तुळशीपूजन सगळ्यात जास्तीत जास्त सगळ्यांनी घरोघरी करावं आणि ज्याच्या घरी तुळस असती आणि ज्याच्या दारात गाई असती त्याच्या घरात कधीच आरोग्य च्या बाबतीत पूर्ण भरभरून राहतं की बाबा कोणाला आजारी पडत नाही किंवा काही पडत नाही. त्यासाठी सगळ्यांनी जास्तीत जास्त तुळशीपूजन हे करावं आणि तुळशीच्या झाडाचीच पूजा करावं पंचवीस डिसेंबरला, ही सगळ्यांना विनंती आहे आणि सगळ्यांना हे बापूजींच्या माध्यमातून आव्हान आहे.
हरिओम हरिओम. पंचवीस डिसेंबर हा पूज्य संत श्री आसारामजी बापूजींच्या पावन प्रेरणेने तुळशी पूजन दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे. दोन हजार चौदामध्ये पूज्य बापूजींनी याची नीव ठेवली आणि आता आजच्या डेटला कमसे कम दोनशे देशांमध्ये हा साजरा करण्यात येतो. तुळशी पूजन दिवस हा आपल्या हिंदूंसाठी गौरवाचा दिवस आहे. हिंदूंनी स-, प्रत्येकाने प्रत्येक हिंदूने आज पंचवीस डिसेंबर म्हणून हा आपला तुळशी पूजन दिवस साजरा करावा हा उद्देश बापूजींनी समोर ठेवला. आणि का म्हणून करावं दुसऱ्या झाडांचे पूजन? पंचवीस डिसेंबरला लोक दुसऱ्या दुसऱ्या झाडांचे पूजन करतात, कशाला जेव्हा बापूजींच्या भारत देशाच्या एवढी मोठी तुळशी अगर दिली आहे, तुळशी माता, ज्याचे लाभ, तुळशी एक आहे पण लाभ अनेक आहे. त्यामुळे पूज्य बापूजींच्या पावन प्रेरणेने आज तळेगाव शहरामध्ये तीन हजार तुळशीचे रोपट्यांचं वितरण झालेलं आहे. मागच्या रविवारी शिरगाव प्रति शिर्डी येथे पण तीन हजार रोपट्यांचं वा-, वितरण झालेलं आहे. तळेगावचे आम्ही संत श्री आसारामजी बापूजींचे करीब पन्नास ते साठ साधक इथे मिळून हा तुळशी पूजन दिवस साजरा करत आहे.
भारत माता की जय. आज पंचवीस डिसेंबर तुळशी पूजन दिवसाच्या निमित्ताने संत श्री आसारामजी बापू यांच्या साधक परिवाराने छत्रपती शिवाजी महाराज चौक तळेगाव स्टेशन या ठिकाणी तीन हजार निशुल्क तुळशींचं वितरण केलं आहे.
तुळशी पूजन दिवस पंचवीस डिसेंबर या दिवशी साजरा करावा यामागचं मुख्य कारण असं आहे, पंचवीस डिसेंबरला आपले काही हिंदू लोक नकली झाडाची पूजा करतात आणि त्या ख्रिसमसच्या सणामध्ये खूप दारू, मद्य, मांस असं विकलं जातं आणि आपल्या हिंदू संस्कृतीला भ्रष्ट केलं जातं आहे एक प्रकारे. तर संत श्री आशारामजी बापूंनी आपल्या भारतीय संस्कृतीच्या रक्षणासाठी पंचवीस डिसेंबर हा दिवस तुळशीपूजन दिवस म्हणून घोषित केला आणि तो दिवस आता भारतभरच नव्हे तर पूर्ण जगामध्ये खूप शहरांमध्ये मोठ्या प्रमाणावर पंचवीस डिसेंबर हा तुळशीपूजन दिवस म्हणून साजरा केला जातो. खूप ठिकाणी शाळेमध्ये पण हा पंचवीस डिसेंबर तुळशीपूजन दिवस म्हणून साजरा केला जातो. तुळशी मातेचे जर फायदे पाहायचे झाले तर मुख्य फायदा हा आहे, तुळशी माता चोवीस तास ऑक्सिजन देते आणि त्याच्यामुळं आपल्या शरीराला ती खूप फायदा देणारी आहे. तुळशीच्या पानांचं जर आपण अनुशापोटी पाच सात पानांचं जर सेवन केलं तर बुद्धिशक्ती खूप विकसित होते आणि अशी तुळशी माता आणि तिला विसरून जर आपण नकली झाडांकडे वळलो तर आपल्या संस्कृतीचं निश्चितच हानी होणार आहे. ही हानी आणि हा संभाव्य धोका लक्षात घेऊनच संत श्री आशारामजी बापूजींनी पंचवीस डिसेंबर हा दिवस तुळशीपूजन दिवस म्हणून घोषित केला आणि भारतातच नव्हे तर पूर्व पूर्ण विश्वामध्ये भरपूर लोक याला प्रतिसाद देत आहे. प्रामुख्याने आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज या चौकामध्ये तीन हजार तुळशींचं वाटप केलं आणि लोकांना पण खूप आवडलं, लोकांना पण खूप आवडलं, सगळेजण खूप आनंदित होत आहे.
साधू साधू साधू.
आता आपल्या देशातली सर्व लोक आपल्या संस्कृतीकडे वळत आहेत आणि खरंच आपल्या भारतीय देशाची संस्कृती जगाने तिचा जगाला तिचा हेवा वाटतो अशी ही भारताची संस्कृती आहे आणि संतांनी आपल्या देशाच्या संस्कृती रक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे.
हरिओम. परमपूज्य संत श्री आसारामजी बापूच्या पावन प्रेरणेने आज तळेगाव शहरामध्ये आपण तुळशी वितरण करण्याचा कार्यक्रम योजलेला आहे आणि तीन हजार तुळशी वित वितरण करण्याचे काम चालू आहे. त्यातच मागच्या रविवारी आम्ही प्रतिशिर्डी प्रतिशिर्डी शिरगाव येथे एक हजार तुळशीचे वितरण केले व पंचवीस डिसेंबरला बापूजींनी दोन हजार चौदाला जे तुळशी वितरणाचा संकल्प घेतलेला आहे तो एकदम आपण हिंदू संस्कृतीच्या हिशोबाने जर पाहिलं तर तुळशी वितरण हे पंचवीस डिसेंबरला केलं पाहिजे आणि पंचवीस डिसेंबरला प्लास्टिकच्या झाडांची पूजा न करता आपण तुळशीची तुळशीचे एक गुणधर्म आणि तुळशींचे जे आपण लाभ घेतला पाहिजे हे सर्व आपल्या अ, ब- हिंदू लोकांना जे माहिती नाही आहे ती माहिती देण्यासाठी आणि प्लस तुळशीचं महत्त्व हे अ, बापूजींनी चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.